तुम्ही.
परेड पंचरंगी ध्वज को सलामी देंगे. सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
अंगिरसादिनो केशमसूहि अक्किनं नीलठाने हिरसियो नीलवन्नानि चरन्ति अनन्तकाल भूदके वज्रसंघात कायस अंगिरस तादिनो चबितो चैव अक्खिनं पित्तठाणे हिरसियो पित्तवन्नानि चरन्ति अनन्तकाल भूदके वज्रसंघात कायस अंगिरस तादिनो मत्सलोहित अक्षिणं रक्तठाणे हिरसियो रक्तवन्नानि क्षरन्ति अनन्तकाल भूदके वज्रसंघात कायस अंगिरस.
हात जोडा, हात.
धम्म ध्वजाचा, पंचरंगी धम्म ध्वजाचा, बुद्ध भगवान की, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्वप्रथम प्रत्येक उपासक उपासिकांनी शीलवान बनावं, विपश्यनेच्या मार्गाने जावं, दान पालन करावं. हेच मानवाच्या हिताचं, सुखाचं, कल्याणाचं, दुःखमुक्तीचं साधन आहे. साधू साधू साधू.
जागतिक धम्मध्वजानिमित्त the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं तमाम भारतीयांना, भारतवासियांना आणि परभणीवासियांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
सर्वप्रथम सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज आठ जानेवारी जागतिक धम्मध्वज दिन आहे. आठ जानेवारी हा अतिशय म्हणजे बौद्ध धर्मामध्ये महत्त्वाचा दिवस आहे. धम्मध्वजाबद्दल बोलत असताना किंवा त्या ध्वजाचं महत्त्व सांगत असताना मी थोडक्यात असं सांगेल की एका झेंड्याखाली किंवा एका ध्वजाखाली संपूर्ण भारतीय केवळ भारतीयांचीच नव्हे तर जगभरातील बौद्धांची ती एक आयडेंटिटी आहे, ओळख आहे. आणि जगभरातील बौद्धांना म्हणजे एका ध्वजाखाली आणण्याचं काम, पंचरंगी धम्मध्वजाखाली आणण्याचं काम या ध्वजा म्हणजे या आजच्या दिनाचं आहे. मी अतिशय महत्त्वाच्या या दिवसाच्या जागतिक धम्मध्वजानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असं आवाहन करेल की दरवर्षी आपण आठ जानेवारीला न चुकता हा ध्वज दिन साजरा केला पाहिजे. प्रत्येकानं आपापल्या घरावर धम्मध्वज लावून या ठिकाणी त्याचं म्हणजे एक गौरव केला पाहिजे आणि त्या ध्वजाला आपण मानवंदना दिली पाहिजे. मी पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम. जय भीम.
बाबासाहेबांना तर जे पाच जे रंग आहेत ते बौद्धाच्या अंशामधून निघालेले रंग आहेत हे. आणि हे प्रत्येक बौद्धानं हे दि- दिवस साजरा करावा करा करण्यात यावा. हा, आणि हे करायलाच पाहिजे. प्रत्येक बोधिसत्वाना बोधिसत्वाचा जे दिलेला आहे आम्हाला बाबासाहेबांना जे मार्ग दाखविला आहे त्या मार्गाने चालण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
आज जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त गौतमनगर येथे ध्वजारोहणाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये आमच्या येथील सर्व महिला, बौद्ध महासभेचे अध्यक्ष व त्यांचे सर्व सहकारी हे गौतमनगर येथे उपस्थित होते. तर भंते संघमित्र यांच्या उपस्थितीमध्ये पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी सर्वजण उपस्थित होते. अतिशय अत्यंत अशा मध्ये या धम्मध्वजाचे आज धम्मध्वजारोहण आमच्या गौतमनगर येथे पार पडले आहे.